श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुला ज्यांनी कुणी फसवले आहे, जे कोणी तुझ्यासोबत शत्रुत्व करू इच्छितात, पण आता तुला काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण काळजी ते करतील जे तुझे शत्रू आहेत, ज्यांनी तुझ्यावर आरोप केले आहे. नाना विधविध प्रकारे त्यांनी तुला फसवण्याचा प्रयत्न देखील केला आहे. तुझ्यासमोर भीतीचे सावट निर्माण केले आहे. पण जगात असं कुणीही नाही जो देवाकडे आला आणि काळजीमुक्त नाही झाला. बाळा, तू माझ्याकडे आला आहेस, आता तुला काळजीमुक्त करणारे आशीर्वाद मी देणार आहे. तुझे दुःख यापेक्षा खूप मोठे आहे. मला माहीत आहे तुला काही लोक जगू देण्यापर्यंतही त्रास देत आहेत. तू नको नकोसे जीवन असतानाही माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होशील, कारण देव आता तुझ्या आयुष्यातील ते सर्व काही नकोसं करून टाकणारं टाळणार आहेत. तुला खरोखर आशीर्वादाने परिपूर्ण करणार आहेत. जे कोणी तुझे सोबती आहेत, जे कोणी तुझ्या निरंतर चांगल्यासाठी प्रयत्न करतात, त्यांना देव उंचावणार आहे. आणि जे तुझ्यासाठी दिवस रात्र काहीतरी त्रासदायक निर्माण करू इच्छितात, त्यांना आता देव त्यांच्या खूप काही अशा योजनांना असफल करून तुला त्यांच्यापासून सुटका देणार आहे. देव म्हणतात, बाळा, माझे चमत्कार हे निसर्गाच्या आशीर्वादाप्रमाणे तुझ्यावर वर्षाव करतील. विश्वास ठेव की तुम्हाला जे कोण त्रास देत आहेत आता त्यांचा विजय होणार नाही, ते परास्त होतील आणि तुम्हीच जिंकणार आहात. देव तुम्हाला सर्व काही आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुम्हाला सर्व काही देतो जे तुम्हाला हवे आहे. देवाच्या उच्च शक्तीवर विश्वास असल्यास, होय देवा, तुमच्या उच्च शक्तीवर विश्वास आहे. तुम्ही कधीच थांबू नका आणि तुम्हाला कुणाचीही थांबवण्याची शक्ती नाही, कारण देव तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करतो, तुम्हाला त्या जागी उंचावतो ज्या ठिकाणी तुम्ही आजपर्यंत संकटे, त्रासे आणि खूप काही विपुलता पाहिली नाही, पण आता देव तुम्हाला ती विपुलता दाखवणार आहे. तुमच्या जीवनात तुम्ही खंबीर उभे व्हावे, तुम्हीच जिंकावे अशी देवाची तुम्हाला आज्ञा आणि आशीर्वाद आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला हरले असे वाटत असताना देव तुम्हाला उंचावतो. देव तुमच्या प्रेम जीवनातही तुम्हाला आनंद प्रदान करतो आणि तुमच्या समस्यांना दूर करतो. जर तुम्ही पुढच्या क्षणाला आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देव तुम्हाला त्या सर्व काही कल्पनेच्या पलीकडे आशीर्वाद प्रदान करतो. देव तुमच्या मार्गातील अडथळे नष्ट करतो आणि तुमच्या कार्यात आणणारे जे कोणी अडथळे आहेत अशा शत्रूंना दूर करण्याचा विजय तुम्हाला प्रदान करतो. कोणीही तुमचं काहीही बिघडवू शकत नाही.
तुम्ही इतके उंचावाल, तुम्ही आता असे निर्णय घ्याल की तुम्ही त्या जागी पोहोचाल जिथे तुम्हाला तुमच्या आवाजाला, तुमच्या आनंदाला, तुमच्या प्रेमाला, सर्वच गोष्टीला किंमत असेल. देव म्हणतात, बाळा, जिथे जिथे काही लोक तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही हार मानली नाही. तुमचा आवाज दाबून ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे. तुम्ही जिथे आवाज उठवता, मग तो तुमच्या अधिकारासाठी असो किंवा तुमच्या काही दुखऱ्या बाजू सांगायसाठी असोत, पण लोक तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात. तेच लोक आता तुमच्यापुढे नतमस्तक होणार आहेत आणि तुमचाच विजय निश्चित केल्या जात आहेत. या गाढ झोपेतून जागे व्हा, अश्रू पुसा आणि आनंदित व्हा, कारण देव तुमच्या सर्व काही वेदना आज संपवणार आहेत. तुमचे प्रत्येक ठिकाणी वजन वाढू लागेल. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही त्रास सहन केले आहेत तिथे तुमचे आनंद तुम्हाला मिळणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला कमीपणा लेखण्यात आला होता त्या त्या ठिकाणी तुमच्या बाजू मजबूत करण्यात येत आहेत. एकदा देवाचा नामघोष श्री स्वामी समर्थ करायला विसरू नका. देव तुम्हाला काळजीमुक्त करतो. देव तुम्हाला आनंदात ठेवतो. तुमच्या परिस्थितीपेक्षाही तुम्हाला उंचावण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वाद आणि मार्ग देतो. जर तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल तर आताच हक्काने होय माझ्या देवा, माझा तुझ्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. शत्रू तुम्हाला कितीही कोसळण्याचा प्रयत्न करतील, कितीही दाबण्याचा प्रयत्न करतील, पण नाही तुम्ही कोसळणार आहात, नाही तुम्ही दबणार आहात, कारण तुमचे विचार उच्च आहेत. तुम्ही उच्च दर्जासाठी चांगले कर्म करत आहात. जेव्हा जेव्हा जे कोणी चांगल्या कर्मांसाठी उत्सुक होतात, आनंदी होतात आणि चांगले कर्म करतात, त्यांना देव अगदी आनंदाने परिपूर्ण ठेवतो आणि त्याच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. तुम्ही उभे राहा, चांगले कर्म करा, चांगल्या गोष्टीसाठी प्रयत्न करा. इतरांना ज्या वेळेस शक्य असेल त्यावेळेस मदत करा. जर तुम्ही ती मदत त्यांना योग्य वेळेत पुरवली तर देव अधिक प्रसन्न होतील, तुमची काळजी संपेल आणि मिळणाऱ्या आशीर्वादांपासून तुमचे कलह, ताप आणि आशीर्वाद त्या ठिकाणी देव अधिक उंचावतो आणि तुमचे त्रास संपवतो, तुमचे दुखणे संपवतो, तुमच्या व्याधी आधी आणि मनातील संताप संपवतो. देव तुमच्या आशीर्वादासह तुम्हाला काही भेटवस्तूही देणार आहे. त्या भेटवस्तूसाठी तुम्ही तयार आहात? तुमच्या मनातील जे काही गोंधळ आहेत, तिथे देव तुम्हाला अंधारातून उभा करतो, तुमच्या गोंधळातून तुम्हाला बाहेर काढतो. लक्षात ठेवा, तुला कोणीही अडवू शकत नाही. तुझ्या डोळ्यामागची तुला काही दिसत नसले तरी तुझा देव ते सर्व काही पाहू शकतो की कोण तुझा विरोध करत आहे, कोण कट कारस्थान रचत आहे. देव म्हणतात, मी तुझ्या सर्व काही बाजू मजबूत करतो. ज्यांनी तुला आजपर्यंत धोका दिला आहे, तुला खाली पाहिले आहे, तुझ्यासाठी शक्तिहीन तुला बनवण्याचे प्रयत्न केले आहे, त्यांच्यापासून मी तुला सावध करतो आणि तुला उंचावतो. अधिक आनंद न थकव्यासह तुला प्राप्त होईल. मला माहीत आहे काही वेळेत तुम्ही थकता, अश्रूही ढाळता, चिंताही करता आणि क्लेश उत्पन्न होतात, पण मी तुमच्या सर्व काही बाजू मजबूत करतो आणि तुम्हाला शत्रूच्या जाळ्यापासून दूर ठेवतो. देव म्हणतात, तुमचे शत्रू कितीही बलवान असले तरीही ते जिंकणार नाहीत, कारण ते सत्याचा मार्ग धरत नाहीत, ते देवाचा मार्ग धरत नाही, उलट ते चुकीचा मार्ग धरतात. त्यांना कधीही ती काळजी नाही की देव जर मला माझे कर्म करत पाहत असेल तर काय होईल, यांची त्यांना भय नाही, भीती नाही. अशा शत्रूंचा विनाश होणार, निश्चित होणार. तू काळजी करू नकोस, ते तुझ्यापासून दूर केले जातील. देव म्हणतात, लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा देवाचा न्याय होतो तेव्हा सुखे वाढतात, आयुष्यात आनंद येतो, तुमची प्रगती होऊ लागते, तुमची विपुलता वाढू लागते आणि शत्रू देखील खाली मान घालतात. देव म्हणतात, ज्यांनी शत्रुत्व केले आहे ते आता हार मानतील, त्यांचा आदर उरणार नाही, ते पश्चाताप करतील आणि पश्चाताप करून एक दिवस गुडघे टेकून तुमच्यासमोर माफीही अवश्य मागतील. त्या दिवशीची वाट पहा, कारण ती वाट लवकरच संपेल. देव म्हणतात, प्रखर आशीर्वादाने माझ्या सर्व काही बाळांचे भविष्य उज्ज्वल करतो आणि त्यांच्यासाठी असे सर्व काही आनंद पाठवतो ज्यामुळे त्यांचे जीवन उजळून निघेल. देव म्हणतात, घाबरू नका, चिंता करू नका, काळजी करू नका, शांत राहा, कारण आधीच मी व्यवस्था केली आहे. तुमच्यासाठी संकटे संपतील, आपोआप तुमच्यासाठी मार्ग निघू लागतील. जिथे कुठे तुम्हाला बंद दरवाजे दिसले होते तिथे आता तुम्ही जिद्दीने प्रयत्न करा, ते सर्व काही द्वार मी तुमच्यासाठी उघडतो. आशीर्वाद येतील, विपुलता येईल, आनंद येईल, तुमची आर्थिक समस्या नष्ट होईल, कर्जही कमी कमी होत एक दिवस संपून जाईल. दाखवलेल्या मार्गावर चालत राहा, शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही. तुम्ही ज्यासाठी माझा हात धरला आहे आता तुमच्या ध्येयासाठी तुम्ही पुढे चालत राहा. माझा हात कधीही सोडू नका आणि देवाचे नामस्मरण करणे तर अगदी प्रत्येक क्षणाला सुरू ठेवा. मी तुमची काळजी घेतो, तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. मी तुम्ही ज्या ठिकाणी पोहोचवायचे आहे त्या ठिकाणी पोहोचल्यावरच, तुमचे ध्येय निश्चित केल्यावरच मी तुम्हाला हात सोडेल. देव म्हणतात, तुझे शत्रू पश्चाताप करतील आणि वेळोवेळी तुला आठवण करतील की मी त्याला त्रास दिला नसता तर देवाने आज माझेही कल्याण केले असते. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जेव्हा जेव्हा लोक कुणाचे उणे पाहतात, कुणाचे वाईट पाहतात, कुणाचे वाईट चिंतात, त्यांचे शेवटी कधीही चांगले तर होतच नाहीत. उलट आणखीन खराब आणि आणखीन खराब त्यांचे होऊ लागते. देव म्हणतात, तू काळजी करू नको, ते परास्त होतील आणि तू खूप काही विजय प्राप्त करशील. बाळा, एकदा तरी तुझ्या जीवनात तू चांगले कर्म करत राहा, कारण ते सर्व काही देवाजवळ लिहिल्या जात आहे. तुमच्यासाठी मार्ग मोकळे होतील, तुमचा सन्मान वाढेल. देव तुमची सर्व काळजी घेत आहे, तुम्हाला शक्तिमान करत आहे. तुम्हीच त्या सर्व काही फसवणुकींपासून दूर केल्या जात आहात. तुमचा दिवस आनंदाने भरला जाईल. तुम्ही जे काही मागत आहात ते सर्व काही मिळेल. अडचणी दूर होतील आणि विपुलता, सुख, समृद्धी तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यासोबत न्याय होईल आणि त्या न्यायासाठी तुम्ही केलेले प्रयत्न सफल होतील. तू माझ्या वेगवेगळ्या रूपांना पाहत आहेस. होय बाळा, आणि ते मीच तुझ्यापुढे आणत आहे. काळजी करू नकोस. काही छोट्या गोष्टींवरून ताणतणाव घेऊ नकोस. सर्व काही काळजीमुक्त करणारे आशीर्वाद मी तुझ्या दिशेने पाठवत आहे. त्रास संपतील, आनंद आणि खूप काही अशा गोष्टी घडतील ज्यामुळे तुझ्या मनाला आनंद होईल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. इतरांना मदत करण्याची तुझी वृत्ती मला आवडते, म्हणूनच तुझा विजय निश्चित आहे. पुढे जा, चालत राहा, कर्म करत राहा. मी तुझ्या पाठीशी निरंतर आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या कानी आला आहे, तुमच्यापर्यंत आला आहे. तुमचे शत्रू हार मानतील, तुमचा विजय निश्चित होईल. तुम्हाला देव घोषित करतात की तुम्हीच विजयी आहात. देवाचा विजय स्वीकार करा, देवाचे आशीर्वाद स्वीकार करा. तुमचे दुःख संपतील, त्रास हरतील आणि तुम्हीच विजयी व्हाल. त्या लोकांपासून दूर राहा जे इतरांना त्रास देतात आणि कुणाचेही वाईट चिंतितात. देव म्हणतात, शेवट हा चांगलाच होईल, कारण तू माझा बाळ आहेस, तू माझा प्रिय आहेस. देवावर ज्यांचाही कुणाचा विश्वास आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण करणारा देव आज तुमच्यापुढे आहे, तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. स्वामींचे हे मार्गदर्शन तुम्हाला कसे वाटले आणि ते तुम्ही स्वीकारले का? जर स्वीकारले असेल तर माझा देव महान लिहायला विसरू नका. माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुख, समाधान, आनंद, आरोग्य आणि विपुलता देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.